भगिनी निवेदिता महिला बहुउद्देशीय संस्थेद्वारा संचलित डोणगाव येथील जीवन विकास कॉन्व्हेंट आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीने संस्थाध्यक्ष सिंधुताई धाडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी एकादशी निमित्त डोणगाव नगरीतून शाळेच्या चिमुकल्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी वारकरी यांचा पोशाख परिधान करून टाळ मृदुंगाच्या निनादात लेझिम पथकासह भक्तिमय वातावरणात डोणगाव नगरीतून दिंडी सोहळा काढण्यात आला. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा सिंधुताई धाडकर, डॉक्टर संजय धाडकर, डॉक्टर संगीता धाडकर, प्राचार्य संतोष भोयर यांनी सर्वप्रथम पंढरीच्या विठुरायाच्या प्रतिमेचे पूजन केले. अनेक चिमुकल्यांनी विठ्ठल रुक्माईची वेशभूषा परिधान केली होती. ज्याप्रमाणे वारकऱ्याला पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनाची आस लागते, त्याप्रमाणे डोणगाव येथील जीवन विकास कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशी निमित्त काढलेली वारी म्हणजे विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तहानभूक हरली या उक्तीप्रमाणे सर्व चिमुकली विद्यार्थी विठ्ठलाच्या नामस्मरणात दिंडी सोहळ्यात सहभागी झाली होती. या दिंडी सोहळ्यासाठी विद्यालयाचे प्राचार्य संतोष भोयार यांच्यासह सर्व शिक्षक वृंद यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी Gajanan Narwade, NTV news Marathi, Mehkar, Buldhana.